निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस. मुंबईत एक धक्कादायक घटना घडली आहे. काल रात्री म्हणजे बुधवार एका बांधकाम व्यावसायिकावर भर रस्त्यावर गोळीबार झाला. सदरुद्दीन खान असे गोळीबारात जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. सदरुद्दीन खान हा पेशाने बांधकाम व्यावसायिक असून चेंबूर येथे डायमंड गार्डन जवळील सिग्नलवर गोळीबार झाला. यावेळी गाडीमध्ये सदरुद्दीन खान आणि त्यांचा चालक बसलेले होते. भर वस्तीत रात्रीच्या साडेनऊच्या सुमारास गोळीबार झाला. ही घटना झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. सायन पनवेल महामार्गावर सदरुद्दीन खान नवी मुंबईला जात असताना डायमंड सिग्नल येथे त्यांच्यावर गोळीबार झाला. आमचे प्रतिनिधीने पोलिसांशी संवाद साधल्यास पाहूयात ते काय म्हटले.
सर, पहले आज मराठी में सर बता दीजिए, आज फायरिंगची घटना झाली चेंबूरमध्ये, नेमका काय घटना झाली?
सर, फायरिंग हुई है. हा. अ, साधारण अ, दहाच्या रात्री दहाच्या दरम्यान अ, सदरुद्दीन खान म्हणून आहेत की जे नवी मुंबई या ठिकाणी राहतात, ते सायन पनवेल रोडनी अ, जात असताना डायमंड गार्डन या ठिकाणी अ, त्यांची गाडी सिग्नलवरती थांबलेली असताना दोन इसम आले आणि त्यांनी अ, गाडी थांबलेली असताना त्यांच्यावरती फायरिंग केलेलं आहे आणि फायरिंग केल्यानंतर ते सदर इसम त्या ठिकाणाहून निघून गेलेले आहे. अ, सध्या जे अ, सदरुद्दीन खान आहेत अ, त्यांची प्रकृती स्थिर आहे, त्यांना अ, हॉस्पिटलला ऍडमिट केलेलं आहे. आम्ही या अनुषंगानं आता अ, एकूण पाच अ, तपास पथकं तयार करण्यात आलेली आहे. या अनुषंगानं गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे आणि आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत.
सर, किती लोक होती आणि काही पाठलाग करत आले होते का आणि अ, कुठे पळाले फायरिंग केल्यानंतर?
अ, या अनुषंगानंच आता आम्ही अ, पाच तपास पथकं तयार करण्यात आलेले आहेत, आरोपींचा शोध घेत आहोत. Thank you.
Hindi में विस्तार से बता दें, चेंबूर में फायरिंग हुई है, क्या घटना है?
अ, अभी रात को दस बजे के आसपास अ, सदरुद्दीन खान करके वो सायन पनवेल रोड से अ, उनके घर नवी मुंबई जा रहे थे. उसी दौरान अ, डायमंड अ, गार्डन का जो सिग्नल है वहाँ पे उनकी गाड़ी रुकी थी. उसी बीच अ, दो इसम बाइक पे आए और उन्होंने उनके ऊपर फायरिंग की है. अ, फायरिंग में उनको साइड से गोली अ, लगी हुई है और अभी उनको हॉस्पिटल में एडमिट किया गया है. अ, जो इसमें अभी अ, पुलिस आगे की अ, तपास कर रही है.
सर, बाइक पे कितने लोग थे, क्या प्राइमा फेसी जानकारी मिली?
नहीं, अभी मतलब अ, बाइक पे दो लोग अ, थे, ऐसी जानकारी मिली है. अ, आगे की जानकारी पुलिस कर रही है. Thank you.
Sir, अभी कंडीशन क्या है सर?
प्लीज, मतलब आउट ऑफ डेंजर अभी, ठीक है. Thank you.